शिर्डी शहरात शालेय विद्यार्थिनींचा पाठलाग करणे, त्यांची छेड काढणे अशा घटना घडत असून शिर्डीतील श्री साईबाबा कन्या विद्यालयात शिक्षण घेणाऱ्या एका विद्यार्थिनीची छेड काढणे एका तरुणाला चांगलेच महाग पडले. शाळा सुटल्यानंतर विद्यार्थिनी आपल्या सायकलवर घरी जात असताना नगर मनमाड रस्त्यावर साई मिठास समोर उभे राहून तरुण मुलींची छेड काढताना हा तरुण सापडला आणि त्यानंतर या तरुणाला मुलींच्या नातेवाईक आणि उपस्थितांनी यथेच्छ चोप दिल्याची घटना घडली आहे. यावेळी तरुणाला चोप देत त्यास श्री साईबाबा संस्थानच्या साई भक्त निवास 500 रूम येथील संरक्षण विभागात चौकशीसाठी नेण्यात आलं व शिर्डी पोलिसांना बोलावून या तरुणास शिर्डी पोलीस स्टेशनला पुढील कारवाईसाठी नेण्यात आले. यावेळी मिळालेल्या पब्लिक टोल्यामुळे या तरुणास वैद्यकीय तपासणीसाठी रुग्णालयात पाठविण्यात आलं असून या प्रकरणी शिर्डी पोलीस स्टेशनला विद्यालयीन विद्यार्थिनींच्या फिर्यादीवरून हर्षल सुपेकर राहणार वडझरी तालुका संगमनेर यास पोलिसांनी ताब्यात घेतलं असून शिर्डी पोलीस स्टेशनला भारतीय न्यायसंहिता 2023 BNS 78 बालकांचं लैंगिक अपराधांपासून संरक्षण अधिनियम 2012 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास API Hazare हे करीत आहेत.
कन्या शाळामध्ये आज 4-5 पोरी आमच्या सायकलवरून येत्या. तर एक पोरग आहे तो कन्या शाळेच्या गेटमध्ये जाऊन कॅडबरी वगैरे देतो, कोणाला म्हणतो माझी बहीण, कोणाला म्हणतो हिला प्रपोज करायचं, या पोरीला हे करतो. गेटच्या बाहेर गेल्यानंतर त्याच्यावर लाल स्कूटी आहे, मास्क वगैरे बांधितो आणि पाठलाग करतो पोरींच्या विश्रामगृहापर्यंत, निमगाव चारीपर्यंत. पोरीने आम्हाला पहिले सांगितलं नाही, पण आज सरांना भेटले परवा दिवशी, सर त्याला भेटले तर तो सरांना म्हणतो माझ्या बहिणीला भेटलो म्हणे, आमचं कोणीच नाही म्हणतो आतापर्यंत. पोरी घाबरल्या, पोरीला काही माहित नव्हतं सर भेटले म्हणून त्याला. तर सर जात असताना तो पोरीच्या पाठीमागे होता म्हणून तोच सरांनी त्याला थांबवलं, तुझं कोण आहे बा? तर सरांनी एवढं बी सांगितलं का तू घरी भेटायचं म्हणे, तू भाऊ आहे ना. तर पोरी गेल्या, पोरीला काही परिचय नव्हता. तर आज सकाळी परत पोरीला त्यांनी गेटवर अडवलं आणि सर काय बोलत होते, आता हे पोरीला काही माहीतच नाही याच्यातलं. तर आज परत येताना आपली बेकरी येत शांती कमलच्या पुढं समोर, तर तिने शाळा आता आज शाळा सुटली, सायकल पोरी येत असताना तो स्कूटीवर कॅडबरी आणि आणखी ते समोसा घेऊन पोरीला असा लालीपाप दाखवतोय आणि मास्क लावून पोरीचा पाठलाग करीत. पोरी अक्षरशः म्हणजे 3-4 पोरी रडत होत्या. आज आम्ही नवरा बायको आम्ही तर विषयच नाही होणार, आम्ही तर परकेच होतो, पण तिथून आलो कन्या शाळेच्या गेट बसून तर पोरी रडत असताना तर पोरी सदर मुली आम्हाला म्हणताय का या पोराने आम्हाला हे करतो ना, आम्हाला म्हणतो का तुम्ही आज सरांसंग काय बोलणार आहे, हे करणार आहे का ते करणार आहे, प्रपोज मारायला हे करतो असं. तर पोरी रडत असताना आम्ही त्याला पोरीला विचारलं तर पोरगी म्हणते या पोराने आम्हाला आमची छेड काढली. तर मग आम्ही त्याला धरून पोलिसांच्या ताब्यात आणलेलं आहे इथं शाळेमधून पोलीस स्टेशनमध्ये जमा केलेले आहे. आता माझी इच्छा आहे का याचे हातपाय जाम करून टाका तुम्ही, याला चालायला माग हे करू नका. असे टुकार पोरं नाही का शिर्डीच्या हद्दपार वेळेत आत्ताच बंदोबस्त करून टाका. हे 2-3 घंटा घटना घडलेल्या आहे सावळीवेर ते शिर्डी, आतापर्यंत 2-3 घटना घडलेल्या आहे. याच्यावर कारवाई, योग्य ती कारवाई करण्यात यावी. कारवाई नाही झाल्यास मुख्यमंत्री साहेबांना आम्ही भेटणार आहोत आणि याचा उलगडा करण्यात आतापर्यंत आता पोलीस स्टेशनला जमा केलेला आहे. याचा पोलीस आपल्या साहेबांनी याचा योग्य तो मार्ग निवडावा, याला हद्दीपार शिर्डी हद्दपार करून कायमचा बंदोबस्त करावा या टुकार पोरांचे. पोरींना आजपासून छेडछाड व्हायलाच नाही पाहिजे या हिशोबाने करा. श्रद्धा आणि सबुरीच्या या साईबाबाच्या नगरीमध्ये असं काही घडायला नाही पाहिजे. आज कन्याच्या शाळेच्या पोरींना अशी तकलीफ येते, बाहेरच्याला काय, हे आमचं कर्तव्य आहे, एवढं फक्त आम्ही मानतो. जय साईनाथ. हे फक्त माझ्याच मुलींच्या बाबतीत नाही, पण सगळ्यांच्या मुली आहे, कर्मचाऱ्याच्या असो किंवा गावातल्या मुली असो, त्या आपल्या मुली किंवा बहिणी राहत्या, यांची काळजी घ्यावायला या अध्यक्ष साहेबांनी घ्यावा, योग्य तो मार्ग निवडावा.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.
खुशखबर खुशखबर! शिर्डी शहरातील स्मार्टफोन व होम अप्लायन्सेससाठी विश्वसनीय ठिकाण म्हणून नावलौकिक असलेले गंगवाल अँड सन्स शिर्डी घेऊन आले आहेत गणेशोत्सवानिमित्त खरेदीवर भव्य ऑफर. आता करा नवीन मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स खरेदीचा श्री गणेशा, तेही भरघोस ऑफर्सने. गंगवाल अँड सन्समध्ये विविध नामांकित कंपन्यांचे smartphones, mobile accessories, refrigerators, washing machine, AC, smart TV, home theatre, laptop, water purifier, deep freezer, VC cooler आणि सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर आकर्षक भेटवस्तू खास गणेशोत्सवानिमित्त.
Mobile exchange offer, electronic वस्तूवर भरघोस डिस्काउंट व कॅश ऑफर, तेही 0% व्याज दरावर. आमच्याकडे उपलब्ध फायनान्स सुविधा: Bajaj finance, TVS credit, home credit, Samsung finance, IDFC bank आदी. तेव्हा आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला आणि आपल्या मनपसंत वस्तूची खरेदी करा. आमचा पत्ता: शाखा क्रमांक 1, Gangwal and sons, gate number 4 जवळ, फुल मार्केट, शिर्डी. शाखा क्रमांक 2, Gangwal and sons, hotel Shanti Kamal, Nagar Manmad road, Shirdi. आमचा संपर्क क्रमांक 8329641919, तसेच 7030641919.